Hello everyone, welcome back to Sneha Chaudhari's YouTube channel. आणि आज आपला व्लॉगचं स्पेशल कारण आहे की आज आम्ही चाललो आहे पार्टीला, एका फंक्शनला. पप्पांच्या फ्रेंडची मुलगी आहे, तर त्यांचं मुलगी आहे.
मुलगा आहे. मुलगा आहे.
अच्छा ठीक आहे, कोणतरी आहे. तर त्यांचं रिसेप्शन आहे, आम्ही तिथे चाललो आहे आणि तिथे आमचे पण फ्रेंड्स येणार आहेत लहानपणीचे. आम्ही खूप दिवसानंतर भेटतो, ॲक्च्युली खूप मज्जा येणार आहे आणि हा व्लॉग खरंच खूप भारी होणार आहे.
आज आपण ब्लॉग करू.
तुम्ही कंटिन्यू करा व्लॉग, पुढे काय होतं नक्की बघा. आता आम्ही रेडी होतोय आणि बघू पुढे काय होतं ते. चला आता माझं मग छानपैकी केस धुतलेत मी मस्त छान. आणि आता बघू बाहेर खूप छान वातावरण आहे. बिल्डिंग आहे, मुलं खेळत आहे छोटे छोटे. तर चला आता बघू पुढे काय होतं. आता आम्ही निघतोच आहे, तरी आता वाजले 6, आम्ही 6:45 पर्यंत निघू असं वाटतंय मला. मग आम्ही रेडी वगैरे होतो तोपर्यंत. तर गाईज आता आमच्या दोघींमध्ये, माझ्यामध्ये आणि श्रद्धामध्ये असं बोलणं चालू होतं की ते फंक्शन कोणाचे, म्हणजे ते पप्पांची फ्रेंड आहे, ते मुलगा आहे की मुलगी आहे पप्पांच्या फ्रेंडची. तर ती मला बोलते मुलगा आहे, मी बोलते मुलगी आहे. मी बोललं चल आपण बेट लावू काहीतरी की ते मुलगा आहे का मुलगी आहे.
काय बेट काय बेट बीट नाही लावायची, मी काय देणार नाही, मी काहीच देणार नाही.
अरे लावू लावू लावू, हिंमतच नाही तुझ्यात.
मला माहिती ना, पण मुलगा आहे.
मला पण माहिती की मुलगी आहे.
आई मुलगा आहे ना, बाई माझ्याकडे नाहीये.
मुलगा मुलगा आहे, मुलाचं झालंय.
कोणी सांगितलंय का तुम्हाला हे?
हा पप्पा. हा.
यांना ना चुकीची इन्फॉर्मेशन ॲक्च्युली मम्मीकडून भेटली आहे, पण मला खरी इन्फॉर्मेशन पप्पांकडून काल परवाच भेटलेली आहे.
चल इथंच इथंच वरतूनच
पप्पा बोलले की मुलगी आहे.
इथंच थांबा.
चल पप्पाला विचार.
चला.
मम्मी, रिसेप्शन मुलाचं आहे का मुलीचं?
पप्पाला विचार.
रिसेप्शन मुलाचं आहे का मुलीचं?
हे हे मुलीचा ढंट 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 ढंट.
मम्मी एवढी काय खोटी बातमी देते का तू?
बोलले आम्ही, बोलले होते ना की यांना ही चुकीची इन्फॉर्मेशन मम्मीकडून भेटलेली आहे. ॲक्च्युली ते मुलाचं आहे,
काय ग दीदी?
मुलीचं आहे, मुलीचं आहे. मम्मीवर कधीच विश्वास नाही ठेवायचा. माझा फोन कुठे?
मला माहिती होतं की ते मुलीचं आहे.
तुझी जावई.
मला मी मुलीचंच माहिती होतं की सकाळी मम्मीने माझ्या ह्याच्यात काहीतरी घातलं आणि म्हटलं म्हणे मुलाचं आहे.
बिचारे. चला गाईज, तर गाईज उद्या आपली आजी आहे. ही बघा आमची आजी. आमची आजी उद्या गावाला चालली, जळगावला. तर आई तुला जायचंय का नाही?
हो जायचं.
जायचंय का बरं? कंटाळा आला तुला आमचा?
नाही ग बाई.
मग चला आता खाली जाऊन येऊ, पब्लिक काय चालू आहे खाली बघून येऊ. मला ना मूवीचा आवाज येतो असं वाटतं खाली जोरदार मूवी चालू. Mission successful guys. <laughs> Monal खरंच असं हे होतंय माहिती का? ओ सो गाईज, आता आम्ही finally निघालोय, नेहमीप्रमाणे लेट. <laughs>
खूप लेट झालं बरं का, खूप लेट झाले.
मोनालमुळे.
दीदीमुळे.
थांब थांब, बोल.
गाईज, आता आम्ही भेटलोय finally खूप याच्यानंतर.
Hi guys, welcome to blog Shraddha's blog.
Shraddha's vlog नाही का स्नेहा? बघा गाईज, गाईज ही बघा ही श्रावण दीदी.
Guys welcome.
चला.
चला, आम्ही पण करत होतो.
मावशी, काय करा आपल्या ब्लॉगला. हे बघा सरू.
आपण भी ब्लॉग कर रहे गाइस.
बस बस ना, बस ना.
येडावलं
हे पप्पा, दोघं फ्रेंड्स
आता
सारी
फ्रेंड्स.
15 पासून आहे हा.
मे मे
अगं चालू आहे व्हिडिओ.
अरे व्हिडिओ का बरं चालू केली?
चालू आहे.
नाही ग, कॉलेज चालू आहे.
टेमडी.
आता आम्ही अमृत गार्डन जवळ थांबलोय गाईज. कोणाची वाट बघतोय ग?
गाईज, आम्ही कोणाचीच वाट नाही बघत आहे, तुमचीच वाट बघत होतो आम्ही, पण आता तुम्ही आले,
गाइस गाइस यहाँ पे दो
आणि आम्ही नेहमीप्रमाणे लेट आलोय
लेट आलेले आहात.
गाइस यहाँ पे दो दो ब्लॉग चल रहे हैं, दो दो ब्लॉग चल रहे हैं यहाँ पे.
गाईज. सरू आणि मी कसं दिसतोय सरू आणि मी नक्की कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला subscribe पण करा.
Share comment
न्यू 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 चॅनल आहे.
अजून ब्लॉग भरपूर बाकी आहे, अजून आत्ताशी चालू झालाय.
अजून खूप मस्ती होणार आहे, खूप भारी
बाकीचे आमरस पुरी खातात.
बहुत मस्ती करने वाले गाइस.
होणार आहे ब्लॉग. तुम्ही पूर्ण ब्लॉग कंटिन्यू करा गाईज.
पप्पा म्हणे पाटोळ्याची भाजी म्हणे.
हा,
मला वाटलं काहीतरी चांगलं
और एक
ही मंडळी फक्त जेवायला आली आहे, यांना रिसेप्शनची काहीच घेणं देणं नाही.
मी डायरेक्ट शॉक, म्हटलं काय पण चाटून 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 खाणार आहेत.
आम्ही निघालोय आता जायला आणि
गाईज, दोन दोन ब्लॉग चालू त्याच्यामुळे थोडस
गाइस ये देखो, दिखा
त्र्यंबक रोडला चाललोय संस्कृती हॉटेलला.
कन्फ्युज व्हाल.
आणि सरूचं काय म्हणणं आहे?
संस्कृती हॉटेलला चाललोय आम्ही, सगळे पागल झाले.
सरू, तुझं काय म्हणणं आहे रे?
मेरे को गाड़ी दिखानी.
काय म्हणणं आहे सरू, बोल याच्यात.
गाइस आपको बहुत अच्छी अच्छी गाड़ियाँ दिखानी है और जो शाव दीदी की रेंज रोवर है वो सामने चल रही है, वो शाव दीदी की फेवरेट गाड़ी है.
बघू शकताय गाईज, किती ब्लॉग चालू आहे.
ओ दादो सरका, ओ दादो,
आम्ही पूर्ण पागल झालोय ब्लॉग करून.
अरे याने काय केली का?
ओ दादो.
आता आमची गाडी चालली आहे.
हा, असं कर, असं कर. सरू ब्लॉग करायचं शिकतोय अजून, समजून घ्या त्याला थोडस थोडस थोडं.
सरूने हिंदीत ब्लॉग केलाय आमच्या.
Finally आम्ही पोहोचलोय गाईज हॉटेल संस्कृती.
गाईज, finally आम्ही पोहोचलोय हॉटेल.
आणि इथे खूप गर्दी आहे.
हमारा गाडी ना, तुम्ही घ्या उतरून.
उतरा रे, उतरायला लावलंय.
आणि आता आम्हाला उतरा.
धर ग फोन.
जरा फोन थांब, उतरू दे पहिले आम्हाला.
थांबा गाईज, गाईज उतरू द्या.
सर उतर.
जॅकेट घेते. माझा ड्रेस.
कधी सगळे काका चालले सर?
चला आता इकडे जा. श्रद्धा
गाईज तुम्ही बघू शकता तिकडे
गाईज उतर उतर.
गाईज परत मध्ये बसायचंय, चला परत बसा तुम्ही.
ए यार काय म्हणजे, चला रे चला मध्ये,
खूप मोठे Scam होते आमच्या सोबत सध्या.
चला मध्ये चला. परत मध्ये बसायला लावलंय सगळे.
अरे
आम्ही ना कोणीच फक्त दीदी नव्हती उतरली, तीच एकटी गाडीत होती.
कारण मी उतरलीच नाही, मला माहित होतं जायचं ना.
हुशार आहे. हो का?
इथला अँबियन्स बघू शकता, खूप छान अँबियन्स आहे इथला. आणि आम्ही एंट्री डायरेक्ट जेवणाच्या ठिकाणी आम्ही एंट्री मारली आहे मेन प्रोग्राम मध्ये. तर ठीक आहे, चला बघू. Finally आम्ही पोहोचलोय इथे. आणि नवरदेव नवरी पण मस्तपैकी, हॉल पण छान आहे एकदम. आणि आम्ही फ्रेंड्स भेटलोय, दर्शना, प्रज्ञा, ही श्रावणी आहे, ही वैष्णवी, हा आपला सरू, ही वैष्णवी.
टाइम भेटलोय फ्रेंड. गाईज आम्ही इथे आलो होतो ते फक्त खायला आणि आम्हाला काय भेटलंय तुम्हाला सांगतो आम्ही.
आणि आम्हाला भेटलंय समर्थाचा ज्यूस आहे असं
बघा, समर्थाचा जो ज्यूस असतो तो भेटलाय आम्हाला. ते बघा मागे मागे तुम्हाला बॅकग्राऊंडला दिसत
पण आमचं मिशन सक्सेसफुल होतं.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
आहे, सगळेजण खात आहे.
फ्री मधला समर्थ आहे. आणि हे सर्वांनी एवढा ताव मारलाय, 5-5 6-6 ग्लासांचे पिऊन झाले.
आणि गाईज आम्ही आताशी एक ग्लास चालू आहे गाईज,
आम्ही पहिलाच घेतलाय, पहिला. तो पण आम्हाला वाटलं पाणी, आम्ही घेत नव्हतो, कळलं आम्हाला.
पाणी म्हणून घेतलं होतं. मग आमचा गाईज तुम्हाला तो हॉल बघायचा आहे का? तुम्ही एकदा हॉल बघू शकता. गाईज हॉल बघितला का?
चांगलं आहे
चांगला आहे. आता बघू खाणं काय आहे. रशी पातोड्या बोलताय.
साई कपे कधी न भेटल्यासारखं आम्हाला इथं खायला लागतंय. अय सर इकडे बाय बघा काय, बघा खूप छान आहे. आधी ते इथं हे पाय
गाईज आता हे पहा, जो कप आहे ना तो आम्ही आता इथे जुगाड करून इथेच बसून घेतोय.
वरती
गाईज कोणाला दिसणार नाही.
अरे दीदी ते कप कुठे टाकला माहिती का?
गाईज जुगाड.
ओ my God, माझी इज्जत नको घालू माझ्या सोबत. प्रज्ञा पाटील.
Salad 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 माझ्याकडून पनीर असेल, पनीर. वैष्णव फर्स्ट आहे. छोले छोले आणि छोले वैष्णव वैष्णव छोलेवर आहे, छोले. येतोय. आणि पुढे चालू आहे prize distribution. Sorry sorry, prize distribution नाही चालू आहे. पुढे ते हे देत आहे.
आम्ही रिसेप्शनला आलोय आज.
काय देत आहे का ते बक्षीस? गिफ्ट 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 देत आहे, गिफ्ट.
गाईज, आमचे मम्मी पप्पा स्टेजवर गेलेले आहे, तुम्ही बघू शकताय.
आता इथं मस्त जेवण करतोय आम्ही आणि घोषालीचा फोन चालू आहे.
मी का पण पाहत नाही.
चला आता आम्ही जेवण करून घेतो आणि भेटू थोड्या वेळात. तर गाईज, आता आमचं जेवण झालंय छान आणि आता घरी जायचा प्लॅन चालू आहे. इथे मम्मी लोक उभे आणि इकडे पण छान असं बसलेत सर्व लोक आणि श्रद्धा आणि आदिती, श्रद्धा आदिती येत आहे पाणी घेऊन.
समर्थ ज्यूस.
गाईज, आम्ही पूर्ण संस्कृती हॉटेल फिरून आलो, खूप गप्पा मारल्या, झोका वगैरे खेळलो, खूप मजा आली.
खूप जास्त झोका तिकडे जाऊन आलो आम्ही.
आम्ही कधीच तिकडे होतो, खूप मजा आली.
मसाज सेंटर पण झाले आता तिथं, मस्त झोपला
आणि आम्ही भिकाऱ्यासारखं त्या जगमध्ये ग्लास थोडंसं ठेवलं होतं, आम्ही ते गपचूप आमच्या हाताने ओतून आणलं, संपलं.
आहे आहे आहे, आणू का ग?
तर गाईज, आम्ही त्या लॉन्समधून संस्कृती हॉटेलमध्ये आलोय.
झोका खेळायला आलोय.
खूप छान महाराष्ट्रीयन बैठक केली आहे. चला फिरून येऊ असं, चल.
काय काय तिकडे जा, तिकडे प्रॉपर नाचताय म्हणे.
इथे खूप छान चालू आहे बघ, नाचण्याचा प्रोग्राम चालू आहे. विठ्ठल रखुमाई. इथला ॲम्बियन्स एक नंबर आहे गाईज. पूर्ण महाराष्ट्रीयन बैठक केलेलं आहे. कोण भेटलं होतं? कोण? आणि इथे काय आहे, 5 वेळा घंटा वाजवल्यास मनातील इच्छा पूर्ण होते. श्रावणी,
नवीन घर
ये मैं करना चाहती हूँ. 1.
झाला
श्रावणीला पण तिच्या मनातली इच्छा पूर्ण करायची आहे. 5 5. खूप मस्त केलंय. तर
मला काय सांगत होती माहिती?
थांबला ते ठेवणार मी, सिरियसली सांगते ऐक.
पर्सनल आहे, पर्सनल आहे.
तर मग मम्मी म्हणते संस्कृतीला करू असं, पण मम्मी संस्कृती त्याच्यापेक्षा घरी करू असं चाललंय, कारण गणपती ना तेव्हा, गणपती तेव्हा.
खूप छान इथे मंदिर आहे. घरी छान होईल, घरी छान होईल. गणपती बाप्पांचं दर्शन.
गाईज हॅलो, आमचं जेवण खावण झालंय आता.
आता आम्ही रिकाम्या चाळे देतोय.
आम्ही या हॉटेलमध्ये आलोय, संस्कृती हॉटेलमध्ये.
संस्कृती.
सगळे बघताय गाईज आमच्याकडे बघा.
त्या दीदीला पण घे ना.
आणि याचं खूप छान केलेलं एंट्री गेट दाखव ना.
एंट्री गेट खूप छान केलं गाईज, ज्याला फ्लिप थांबा हे बघा.
आणि आमची नवीन फ्रेंड आहे.
गाईज आमची नवीन फ्रेंड आहे, हाय बोल ना.
हाय बोल, हाय बोल.
गाईज ती थोडीशी लाजते.
ती म्हणाल सगळ्यात येड्या पोरी कोणी असते त्याच्या आधी.
गाईज इथे खूप मस्त मंदिर आहे गणपतीचं, बघू शकता तुम्ही.
सांगितलं गेलं.
सांगितलं गेलं का? अच्छा ठीक आहे गाईज, तरी पण आम्ही इथं.
तरी पण वन्स मोर.
गाईज तिकडे एक झोका आहे, तो झोका
वेटिंगला आहे आम्ही,
लय हालतोय.
कंटिन्यू हालतोच आहे.
वेटिंगला आहे आम्ही, दर्शन घ्यायला जायचंय गणपती.
गाईज हे चमकता बघा किती मस्त आहे लाईट मध्ये. आम्ही बघा
आमचा मेकअप उतरून गेला.
आमचा मेकअप त्यांचा मेकअप उतरून गेलेला आहे गाईज आता.
रील रील काढू का डायरेक्ट?
किती चांगलं
गाईज हिला रील काढायची गाईज गणपती बाप्पा जवळ, पण ते एक छोटस बेबी तिथे उभं आहे,
फोटो काढ.
यार तो वेटिंगला ठेवता नाही मला खूप,
त्यांनी आम्हाला खूप वेटिंगला ठेवलंय, त्याच्यामुळे आम्ही थांबलोय कारण तो छोटा आहे.
मी त्याला काय बोलू पण नाही शकत, छोटा आहे
जाऊ दे आपण काढू.
एक फोटो काढ ना दीदी.
तो. खूप छान आरती करतोय.
गाईज हिला फोटो काढायचा आहे. ते बघा गाईज ते बिझी वुमन.
आणि आजचा ब्लॉग खूप जबरदस्त भारी होणार आहे.
अरे तुम्ही फक्त आमचं चॅनल, आम्ही चॅनल पण खोलतोय चौधरी अँड भोसले सिस्टर, अजून डिस्कस नाही आहे पण खोलायचं ट्राय करतोय.
अजून डिस्कस पण नाही केलंय.
सो तुम्ही लाईक शेअर.
आता आजी पण वेटिंगला आलंय.
आता आजी पण वेटिंगला आले, इथे सगळे वेटिंगला आहे.
अरे मन यार, काढ ना.
खूप भारी एन्जॉय चालू आहे यांचा.
गाईज इथे खूप मस्त एन्जॉय चालू आहे या गार्डन मध्ये, सॉरी हॉटेलमध्ये.
एक फॅमिली आली आहे आणि आमची फॅमिली तिकडे जेवण करते.
गाईज आम्ही इथे यांचे तोंड बघतोय, आम्हाला पण खूप वाटतंय की आम्ही पण जाऊ,
आम्हाला पण इच्छा होती नाचायला जायची, पण त्याने बोलवलं पाहिजे.
बोलवलं पाहिजे गाईज.
जायचंय गाईज,
गाईज यार आम्हाला पण जायचंय पण ते जाऊ नाही देते, म्हणजे ते बोलवत नाहीये आम्हाला.
जा ना.
ते आम्हाला
गाईज याचं एंट्री गेट मला सगळ्यात जास्त आवडलंय.
गाईस, एक दगड फेक.
सरू कुठे होता तू एवढ्या वेळचा? अय नको नको नको.
आपलं गाव. ही पब्लिक कुठेतरी फिर जा तिथे उड्या मारून या.
हा गाईज, हे नवीन काहीतरी झालं.
घेणार नाही ना ते असं आहे.
चलो.
खूप छान बनवलंय यार गाई, खूप मस्त आहे इथे. इथे सेल्फी बूथ आहे, पण त्याला पण प्राइस आहे काहीतरी. For single 50, for couple 80 rupees.
Couple नाही.
ए चार्जेस आहे त्याला, खाली उतरा.
अरे गाईज, फक्त माझे
गाईज आता किती वाजले?
10:30.
10:30 वाजले. तर आम्ही इथेच अजून मम्मी पप्पा त्यांचे जेवण बाकी आहे, आमचं केव्हाचं झालंय. आणि इथे श्रद्धा आणि आदिती मस्त पैकी झोका खेळत आहे. Hello public.
Hi guys, guys आता कंटाळा आलाय खूप.
खूप कंटाळा आलाय खरंच. मग आम्ही काय बसलोय आता मस्त इथे आणि श्रावणीचं चालू आहे फोन बघायचे काम मस्त पैकी.
स्नेहा, तुला रिक्वेस्ट टाकली.
कोणी ग? मला तू
ब्लॉग मध्ये.
सरू, what happen?
यार इकडे.
इसकी दुनिया अलग ही चल रही है.
अगं, आपल्या घरचे आपल्याला विसरले का ग?
काय म्हंटली?
आपल्या घरचे आपल्याला विसरले का? चला बरं पाहून येऊ.
नाही नाही, एवढं लवकर तरी नाही विसरणार ते. येतील आपल्याला घ्यायला 100%. जेवण करत असतील. पण खरं यार जाम बोर होते, 10:30 वाजले आता यार.
माझे पेपर चालू आहे गाईज. माझ्या तोंडावर काही वाटतंय का तुम्हाला? माझे पेपर चालू आहे पाहून.
तुला वाटायला पाहिजे, आम्हाला नाही.
हा ना यार.
बरोबर आहे का नाही? हिला काहीतरी वाटायला पाहिजे, पेपर इच्छे का आपले, बरोबर आहे.
पण घरी आता घरी कोण घेऊन जाईल मला? गाडी येते तशी मला.
हो हो.
माझ्या जीवावर.
गाईज इथे खूप मोठा Scam झाला आमच्यासोबत. श्रावणी बोलली तसंच झालंय. आम्हाला मम्मी ते खरं विसरून गेले होते.
गाईज, आम्ही इथे संस्कृती हॉटेलमध्ये थांबलो होतो, तिकडे होते ते गेटवर निघून गेले आणि आम्हाला इथे सोडलं होतं. आता आम्हाला फोन आलाय.
गाडीत बस करताना आमची आठवण आली.
गाईज, आम्हाला फोन आला, आम्ही चाललोय, बाय बाय. सो आम्ही आता चाललो. आजचा ब्लॉग हो
आता फोन आलाय आम्हाला की या तुम्ही गेटवर.
हाय मेंटल,
नाही, इथून बाहेरून जायचं. मेंटल म्हणतो मला.
खरं विसरून गेले ते यार आम्हाला, असं पटकन विसरून गेले.
डायरेक्ट जाऊ घालवतो मला. आजचा ब्लॉग ना खूप इंटरेस्टिंग होता.
आम्ही खूप दिवसांनंतर आता कधी भेटू काय माहिती.
सो कोणीच नाहीये हॉटेलमध्ये, कोणीच नाही आमच्याशिवाय, फक्त आम्ही आहे.
और तीनों के बाद गाइस हम जैसे पेपर खत्म हो चुके हैं, तो बड़ा मारो.
खूप छान वाटतंय, झोका खेळलो, खूप दिवसांनी भेटलोय आम्ही दोघी जणी.
हा खरंच आम्ही खूप दिवसांनी भेटलो.
यार आता आम्ही ह्या तरी भेटता, आम्ही कधीच भेटत नाही.
बघा आमचा ब्लॉग बघा.
काय बघू,
और गाइस हम लोग
चला आता जातो पटपट, बघू मम्मी ते काय बोलता बोलतील ते खूप ओरड.
बाय. भेटतो तुम्हाला थोड्या वेळात.
बाय बाय
थांबा थांबा.
बाय बाय.
चला चला पटपट.
नववीचं नाही का, आठवीचं होतं. नववीचं होतं. आठवीचं विचारून एवढं बोल.
गाईज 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 यांना बाय कर, यांना बाय कर, यांना घे Blog मध्ये.
यांना बाय कर, यांना बाय कर. Bye bye guys, bye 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 bye.
हो ना, येऊ ना. बाय करा, बाय करा सगळ्यांनी, बाय करा, बाय करा.
बाय करा,
बाय करा, बाय करा.
बाय करा, बाय करा.
गाईस, आजचा खूप दिवस छान गेलेला आहे. आता आम्ही सगळे चाललोय, सगळ्यांच्या गाड्या एक एक करून येते. आता नेक्स्ट गाडी आलेली आहे.
काका हे सरकार.
नाही, वेगळी आहे.
अनिल काका आहे ना?
नाही का? गाईज, वेगवेगळ्या गाड्या येत आहे.
अनिल काका आहे.
गाईज, आजचा दिवस संपतोय. गाईज, ये ना, व्लॉग मध्ये ये ना. गाईज, आमची गाडी नव्हती ती पोपट.
आता आली, आली कोणती तरी.
कोणती तरी आली आता बस. भोसलेच फॅमिली.
गाईज, आमची गाडी आहे, आम्ही येतो आता. चलो चलो.
काढतो. बाय मावशी, बाय करा.
दीदी, बाय का.
इथे इथं आमचं मेन आहे.
अरे काकू, काकू.
काका.
दीदी, दीदी, पोरी, आमच्या पोरीकडे लक्ष देऊ द्या.
काका. आम्हाला बाय करा.
Bye bye
Bye, blog सुरू ठेवा.
गाईज, आता या गाडी, ह्या दुसऱ्या गाडीत बारकू काका आणि अनिल काका आहे.
अनिल काका. त्यांना पण बाय करू गाईज आपण.
आपली गाडी कुठे आहे ग? चला, बाय करा, बाय करा.
बाय दीदी.
बाय.
काय रे?
गाईज, आता
मी एक पिल्या, दोन दोन पिल्या.
आम्ही घरी चाललोय. खूप 11:30, 11:45 होत आहे. सर्वांच्या लेट आम्ही चाललोय.
तरी पण आम्ही चाललोय. होप आमची की आता घरी जाऊन तुम्हाला माहिती का, एकदम गर्दी.
आणि घरी जाऊन
दोन निबंध आणि पाच जाहिरात लेखन लिहायचं.
हा.
6 महिने झाले असेल मला हसायला एवढं.
बापरे, मम्मीला 6 महिने झाले हसून.
माझं तर शाळेत रोज
एवढं मन भरून मी हसलीच नव्हती.
मम्मीला हसून 6 महिने झाले असं मम्मीचं म्हणणं आहे.
महिन्यातून आज हसू आलं मला.
ते शाळेत.
पहिलं बाई.
बापरे बाप.
येईन गाईज.
ब्लॉग मध्ये घेतला.
घेऊया ना.
नाही का? मला जवळ रस
घरी 11:30, 11:45 झाले.
काय समजत नव्हतं.
पप्पा, इथे बंद आहे I think.
अरे देवा, अरे अरे.
इथं आरती होते ना?
चलो, रिटर्न.
ते उचलतील ना.
नको, जाऊ दे, होऊ दे असेल काय. गाईज, आता आम्ही आलोय घरी finally. तुळजाईमध्ये आम्ही आता एंट्री करतोय. मम्मी पप्पा गाडी लावताय. चलो.
पाण्याच्या बॉटल.
जाऊ का राम मंदिरात?
का बर?
आईला बोलायला.
मम्मी, चावी दे. आमची आजी, ऍक्च्युली काय, आमची आजी ना कुठे गेली? कीर्तनाला गेली राम मंदिरात. सुकून प्लेस.
भाई साहब, जाम दमले आज.
चला, आता आम्ही खूप दमलोय आता.
सो आजचा व्लॉग इथेच
आता आम्ही ब्लॉग इथेच एंड करतोय. चॅनलला लाईक करा, व्लॉग आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान कमेंट करा. Bye bye.